नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. लिब्बूंनी रचला पाया झुक्या झालासे कळस. झुकरबर्ग, मार्क झुकरबर्ग, फेसबुकचे सर्वे सर्वा, यांना अखेर शरणागती पत्करावी लागलेली आहे. 2023 मध्ये त्यांच्या विरोधामध्ये जी चौकशी समिती नेमली अमेरिकेचे हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हच्या समोर, ज्युडिशियरी कमिटी त्यांची असते आणि त्याच्या समोर झुकरबर्ग यांना पाचारण करण्यात आलेलं होतं. आणि फेसबुक ही एक महत्वाची कंपनी आहे ज्याला बिग डेटा म्हणतात. अशामध्ये त्यावेळच्या ट्विटर असेल, त्यानंतर ही कंपनी फेसबुक असेल, असे जे ज्याला आपण समाज माध्यम म्हणतो त्यामधल्या कंपन्यांनी फार मोठा एक अत्याचार केला असं मी म्हणेन. आणि लोकांना एकंदरीतच तुम्ही समाज माध्यमावरती कशासाठी जाता, तर आपल्या मनात जे आहे ते बोलता येतं, आपल्या सारखे जे विचार करणारे लोक आहेत त्यांच्याशी मैत्री करता येते, आपले विचार पसरवता येतात, देवाणघेवाण करता येते. ह्याच्यासाठी तयार झालेली ही समाज माध्यमं आहेत. तिथेच विचार स्वातंत्र्याची गळचेपी करण्यात आलेली होती आणि ही गळचेपी केली असं बोलण्यावरती सुद्धा बंधन घातण्यात आलेलं होतं. आणि याची सगळ्याची जी बोंबाबोंब आहे ती सर्वत्र होती, परंतु कोणीही ते सिद्ध कसं करायचं, त्याचं प्रमाण काय, हा मोठा मुद्दा होता. 2020 मध्ये ट्रम्प हरले आणि 21 पासून बायडेन यांचं राज्य सुरू झालं. आणि त्याच दरम्यान सगळ्यांना माहिती आहे आपल्याला की कोविड जो होता, 20 सालीच कोविडची सुरुवात झाली आणि 21 मध्ये बायडेन ज्या वेळेला आले त्यावेळेला त्यांनी अनेक बंधनं घातली या सगळ्या कंपन्यांवरती. आणि एकंदरीतच कोविडच्या निमित्ताने जे काही बोललं जात होतं त्याच्यावरती प्रतिबंध घाला म्हणून अमेरिकन सरकार वारंवार या कंपन्यांवरती दडपण आणत होतं. या दडपणाचा जोर इतका होता की या सगळ्या ज्याला आपण बिग डेटा कंपन्या म्हणतो त्या सगळ्यांना त्यांचं ऐकावं लागलं. कदाचित दडपण होतं म्हणून त्यांनी ऐकलं की त्यांना ते सगळं पटत होतं म्हणून त्यांनी ऐकलं, ह्याच्याबद्दल आज विवाद होऊ शकतो. परंतु जेव्हा चौकशी समिती नेमण्यात आली त्याच्यानंतर त्या समितीने अनेक कागदपत्र मागवून घेतली ह्या कंपन्यांकडून आणि ती कागदपत्र, हजारो कागदपत्र झुकरबर्ग यांना सुद्धा त्यांच्याकडे द्यावी लागली. आपल्याला तुम्ही समाज माध्यमात जर का वापरत असाल, नक्कीच वापरत असाल माझ्या मते, तर आपल्याला माहिती आहे अचानक आपली पोस्ट दिसेनाशी होते, कुठेतरी आपल्याला एक संदेश पाठवला जातो की तुमची पोस्ट जी आहे ती एकंदरीतच त्याला काय म्हणतात, औचित्य भंग करणारी आहे, म्हणून ती आम्ही दाखवत नाही आहोत, ती तुम्ही डिलीट करा, अन्यथा तुमचं इतर पोस्ट सुद्धा दिसणार नाहीत. ज्याला रीच म्हणतात. एखादी पोस्ट म्हणजे तुम्ही जर का अत्यंत लोकप्रिय हँडल असेल तुमच्याकडे तर तुमचं वाचणारे सुद्धा बरीच मंडळी असतात, पण तुमचं मुळात लिखाण दाखवायचं की नाही हाच मुद्दा कळीचा असतो आणि तो त्या फेसबुकच्या असेल किंवा ट्विटरच्या हातामध्ये असतो. आणि मग जरी शोध घेतला तरी सुद्धा अशा प्रकारच्या पोस्ट दिसणार नाहीत. अशा प्रकारचे अल्गोरिदम ह्या कंपन्यांनी लिहिले आणि सत्य दडपण्याचा प्रयत्न केलेला होता. कोविडच्या निमित्ताने हे अतिशय शार्प असा तो एक फरक आपल्याला दिसला, कारण कोविड ह्या आजाराचं गंभीर स्वरूप, तो अचानक उद्भवला कसा, त्याचा प्रसार कसा झाला, त्याच्यासाठी सरकार जे तुम्हाला व्हॅक्सिन घ्या म्हणून जे त्यांनी जी सक्ती केलेली होती अमेरिकेत खास करून, ती सक्ती अनेकांना पसंत नव्हती, तिथल्या अनेकांना ते व्हॅक्सिन घ्यायचं नव्हतं. परंतु नियम अशा पद्धतीने बनवले गेले की तुमचा समाजामधला वावरच मुळी अशक्य होऊन जाईल तुम्ही व्हॅक्सिन घेतलं नाही तर. तेव्हा या ना त्या मार्गाने जनतेवरती दडपण आणायचा प्रयत्न झाला आणि मग ही जी व्हॅक्सिन्स आहेत त्यांचे अनेक दुष्परिणाम कसे होते हे दुष्परिणाम प्रथमपासून माहिती होते, तरी सुद्धा त्याच्याकडे मुद्दाम कानाडोळा केला गेला, दुर्लक्ष केलं गेलं आणि एकंदरीतच लोकांच्या आरोग्याशी खेळ करण्यात आला. ह्यामध्ये अनेकांना प्राण गमवावे लागले, अनेकांना इतर प्रकारची अपंगत्व आली असा दावा आज केला जातो आहे. हे सगळे जे दावे आहेत त्याच्यामध्ये तथ्य किती आहे आणि किती नाही हा मुद्दा आत्ताच्या घडीला मी अलाहिदा ठेवते, परंतु ज्या ज्या लोकांकडे अशा पद्धतीची काही माहिती होती आणि ते या समाज माध्यमांमधून लोकांना देण्याचा प्रयत्न करत होते त्यांच्या पोस्ट दडपल्या गेल्या, त्यांची हँडल्स रद्द केली गेली, त्यांना लिहिणं तिथे मुश्किल करण्यात आलं आणि अशा पद्धतीने सत्याचा आवाज जो आहे तो दडपण्याचं काम या समाज माध्यमांनी केलं. हे सगळं आपण जे केलं ते समाज हितासाठी होतं असा अमेरिकन सरकारचा दावा आहे. आज झुकरबर्ग यांना उपरती झालेली आहे आणि ते असं म्हणतात की हो, माझ्यावरती अमेरिकन सरकारचं दडपण होतं आणि त्या दडपणाच्या पुढे मी झुकलो, ही माझी चूक झाली, मी तसं वागायला नको होतं, इथून पुढच्या काळात तरी मी याची सावधानगिरी बाळगीन म्हणून, सावधगिरी बाळगीन. पण मित्रांनो, हे जरी त्यांनी सांगितलं तरी सुद्धा त्यांनी दुसरंही हे मान्य केलेलं आहे की हंटर बायडेन यांच्या लॅपटॉपच्या निमित्ताने ज्या पोस्ट येत होत्या, अर्थात या पोस्ट 2020 सालच्या आहेत, म्हणजे ट्रम्प यांची निवडणूक नोव्हेंबर 2020 मध्ये मतदान झालं, त्याच्या अगोदर लोक जे लिहित होते आणि त्या लॅपटॉपच्या निमित्ताने जे लिहिलं जात होतं ते सत्य सुद्धा दडपलं गेलं, याची सुद्धा कबुली झुकरबर्ग यांना द्यावी लागलेली आहे. हंटर बायडेन यांचा जो लॅपटॉप, हंटर बायडेन हे जो बायडेन यांचे पुत्र आहेत आणि त्यांच्या एकंदरीतच आयुष्याबद्दल अनेक प्रवाद आहेत. त्यांच्या अनेक वाईट म्हणू आपण अशा पद्धतीचे फोटोग्राफ्स हे त्या लॅपटॉपमध्ये आहेत असं समजलं होतं. इतरही अनेक आर्थिक व्यवहारांची माहिती त्याच्यामध्ये होती, परंतु असा लॅपटॉपच मुळात अस्तित्वात नव्हता आणि मग त्याची कुठे कॉपीच नाहीये वगैरे वगैरे प्रकारच्या थापा कशा मारल्या गेल्या. त्याच्यानंतर रशियानी कसा हस्तक्षेप केला अमेरिकेच्या निवडणुकीमध्ये म्हणून एक नाटक रचण्यात आलं आणि ते सुद्धा कसं एक मोठा बनाव होता, नाटक होतं, हे सुद्धा आजच्या घडीला लोकांसमोर येतंय. त्याच्यामुळे इतकं सगळं सत्य पुढे आल्यानंतर ते दडपणं शक्य नाही. झुकरबर्ग यांना आपल्या सगळ्या चुकांची कबुली द्यायला लागलेली आहे आणि झुकरबर्ग यांनी ती दिली आहे. त्यांनी जिम जॉर्डन हे त्या कमिटीचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या नावाने जे पत्र दिलेलं आहे 26 ऑगस्ट तारखेचं पत्र आहे आणि हे पत्र त्यांनी प्रसिद्धीला दिलेलं आहे. आपण जे त्यांना लिहिलं तेच त्यांनी प्रसिद्धीला दिलेलं आहे. ते पत्र तुम्ही वाचलं मित्रांनो, साधं नाहीये ते. हे पत्र लिहिणायला सुद्धा ताकद लागते माणसाकडे. झुकरबर्गनी अशा पद्धतीने आपल्या हातून चूक झाली हे मान्य करणं ही सुद्धा एक मोठी गोष्ट असते. कारण तुम्ही चूक मान्य केली तर तुम्ही चुका सुधारायला स्वतःलाच मदत करू शकता, पण चूकच झाली नाही जर का तुम्ही म्हणत राहिलात तर मग ती चूक सुधारायचे सगळे मार्ग बंद होत असतात. निदान मार्क झुकरबर्ग यांनी आपली चूक मान्य केली आणि अशा प्रकारे आपण सरकारच्या दडपणाला दाद द्यायला नको होती हे त्यांना आज मनापासून वाटतंय असं निदान त्या पत्रातून आपल्याला दिसून येतं. जरी असं असलं मित्रांनो तरी सुद्धा मी परत एकदा विचार करत होते की कल्पना करा तुम्ही की ते आज म्हणतायत की माझ्या हातून ही चूक झाली, म्हणजेच 2020 साली एकंदरीतच ट्रम्प यांची जी प्रचार मोहीम होती त्याच्यावरती अन्याय करण्यात आलेला होता आणि त्या मोहिमे हे चित्र उभं केलं लोकांच्या मनासमोर की ट्रम्प यांनी अशा पद्धतीने रशियाच्या मदतीने अमेरिकन निवडणूक जी आहे ती जिंकण्याचा प्रयत्न केला. जो बायडेन आणि त्याच्या सुपुत्रावरती भलते आरोप केले, काहीतरी काळबेरं असल्याचे खोटे नाटे आरोप केले आणि त्यांना अडकवण्याचे प्रयत्न केले. असं जे एक चित्र उभं राहिलं या सगळ्यामधून, त्यातून त्यांची राष्ट्राध्यक्ष पदाची संधी हुकली हे आपण विसरता कामा नये.
समाज माध्यमं आणि प्रचार माध्यमं ह्यांचा एक खूप मोठा वाटा असतो निवडणूक प्रचाराच्या दरम्यान. आणि भारतीयांना आज ते सांगायला नको, ज्या पद्धतीने अपप्रचार करून संविधान बचाव या गोष्टीला महत्व देण्यात आलं, ज्या पद्धतीचे घटना आम्ही बदलू असं भाजपच्या जाहीरनाम्यात कुठेही लिहिलेलं नव्हतं. कोणीतरी एक दोन व्यक्तींनी कुठेतरी एक भाषण केलं आणि त्याला अशा पद्धतीने बढावा दिला गेला की संपूर्ण निवडणुकीचा रंग बदलण्यात आला. ही समाज माध्यमांची ताकद आहे आणि ही आपण ओळखायला पाहिजे. अशा पद्धतीने जर का चुकीचे नॅरेटिव्ह म्हणजे धादांत खोटे स्टोरीज बनवायच्या आणि त्या लोकांच्या गळी उतरवायच्या, मग 4 वर्षांनी सांगायचं की हो ती जी आम्ही कुठली स्टोरी लिहिली ती खरी धादांत खोटीच होती, परंतु त्याचे जे सामाजिक परिणाम आहेत ते काही त्या लिहिणाऱ्याला भोगावे नाही लागत, ते जनतेला भोगावे लागत असतात. अशा तऱ्हेने जेव्हा झुकरबर्ग यांनी ही जी कबुली दिलेली आहे की मी इथून पुढे असं करणार नाही, ही जी कबुली आली त्याच्यानंतर मी पुन्हा एकदा विचार करत होते की याचाच अर्थ असा की ट्रम्प यांनी रशियाची मदत घेतली हे आता चुकीचं ठरलेलं आहे. झुकरबर्ग यांनी अशा पद्धतीने दबाव टाकला आणि त्याच्या पुढे ते शरण गेले हे सुद्धा समोर आलेलं आहे. इलॉन मस्क यांनी ट्विटर विकत घेण्यापूर्वी ट्विटरही तसाच वागत होता हेही आपल्याला माहिती आहे. मस्क यांनी जवळजवळ 70% कर्मचारी काढून टाकले तरी ते ट्विटर नीट चाललेलं आहे. मग हे 70% कर्मचारी हे तुम्ही आम्ही लिहिणाऱ्या पोस्ट दडपण्यापलीकडे दुसरं काही काम करत नव्हते. फॅक्ट चेकिंगच्या नावाखाली इतकाच उद्योग चाललेला होता हे आता अगदी स्पष्ट झालेलं आहे. जेव्हा झुकरबर्ग असं सांगतात की इथून पुढे मी तसं वागणार नाही, त्याच्यावरती मी खरा विचार करत होते. आता तुम्ही बघा की मी अनेक व्हिडिओ केले आणि त्याच्यामध्ये कमला हॅरिस यांची बाजू कशी बळकट आहे, त्यांना कसे फंडिंग इतकं अत्यंत कमी अवधीमध्ये कसं त्यांनी मिळवलं, अत्यंत कमी अवधीमध्ये डेलिगेट्स कसे मिळवले आणि त्यांचे सगळं व्होटिंग पर्सेंटेज कसं त्यांच्या बाजूने झुकलेलं आहे, लोक त्यांच्या मागे जात आहेत, हे जे सगळं चित्र एका बाजूला निर्माण होतंय, पण दुसऱ्या बाजूला मी म्हटलं त्याप्रमाणे कमला हॅरिस जिंकतील याची खात्री त्यांच्या पाठीराख्यांना किंवा त्यांना आशीर्वाद देणारे ज्या कोणी तिथे शक्ती आहेत त्यांना उरलेली नाही. आणि म्हणूनच जो बायडेन यांच्या ज्या ज्या धोरणासाठी कमला हॅरिस ह्याही बदनाम केल्या जात आहेत, डेमोक्रॅटिक पक्षाची बदनामी त्यांना सहन करावी लागते, ती ती धोरणं बदलण्याचा किंवा निदान 4 पावलं मागे येण्याचा सपाटा कसा लावला गेलेला आहे त्याच्यावरती मी सविस्तर बोललीये. मग त्याच्यामध्ये बांगलादेश असेल, युक्रेन असेल किंवा इतर कुठचे मुद्दे असतील, तर ह्या सगळ्यांमधून एकच निघून येतंय की कमला हॅरिस यांचा विजय जसा सांगितला जातोय माध्यमांमधून अमेरिकन माध्यमांमधून, तसा तो बिलकुल त्याची खात्री नाहीये. फक्त एक गवगवा केला जातोय. जसा गवगवा भारतीय समाज माध्यमांमध्ये केला गेला त्यावेळेला, तशीच कथा तिकडे घडताना आज आपल्याला दिसतेय. आणि मग जेव्हा झुकरबर्ग असं म्हणतात की इथून पुढे मी तसा वागणार नाही, तर त्याचा अर्थ असा होतो की ह्याच्यानंतर ट्रम्प निवडून आले तर ट्रम्प सरकारने सुद्धा माझ्यावर आता दडपण आणू नका तुम्ही. मी जर का मी मान्य करतो की मला जो बायडेनच्या सरकारने माझ्यावरती दडपण आणलं किंवा 2020 साली काही जो बायडेन नव्हते, ट्रम्पचंच सरकार होतं, परंतु जो बायडेनना पाठिंबा देणाऱ्या शक्तींच्या दडपणाखाली आपण झुकलो हे काही ते मान्य करत नाहीत झुकरबर्ग, परंतु ती एक न दिलेली कबुली आहे मित्रांनो. तेव्हा अशा पद्धतीने जे झुकले ते आता मी झुकणार नाही सांगतात, याचा अर्थ असा की यदा कदाचित ट्रम्प निवडून आले तर त्यांनी देखील माझ्यावरती हे दडपण आणू नये असा खरा म्हणजे इशारा झुकरबर्ग देत आहे असा माझा समज झालेला आहे. कारण हे जे सगळे लिबरल्स आहेत ना, ते इतके सरळ सोट नसतात, ते चुका मान्य करतात, त्याच्यात सुद्धा काही ना काही खोडी अशा ठेवतात की पुढचं प्लॅनिंग त्यांचं जे आहे ते आपल्याला स्पष्ट दिसतं. त्यामुळे एकामागून एक ज्या घटना घडतायत, मोदींचा युक्रेन दौरा असेल, बांगलादेश असेल आणि इतर सगळ्या गोष्टी ज्या घडताना आपल्याला दिसतायत, जिथे जिथे अमेरिकन सरकार हे आपली धोरणं फिरवताना दिसते, मला वाटतं कमला हॅरिस यांनी आता इमिग्रंट्सच्या संदर्भाने सुद्धा काही विशिष्ट विधानं केल्याचं माझ्या लक्षात आलंय. त्याच्यावर सुद्धा खरं म्हणजे बोलायला पाहिजे कधी. जसजशी निवडणूक जवळ येईल तसतसं या सगळ्या गोष्टी अधिक वेगाने घडणार आहेत. परंतु हे जे सगळं गुंडाळण्याचं काम चाललेलं आहे त्याच्यामध्ये हॅरिस यांची प्रतिमा जी जो बायडेन यांच्या कारभारामुळे मलिन झालेली होती, डागाळली गेलेली होती, ती उजळण्याचे प्रयत्न चालू आहेत. एवढाच मी झुकरबर्ग यांच्या या कबुलीचा अर्थ आज लावते आहे. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, लिंक शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.